मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुरुड येथील समुद्रामध्ये असलेला जंजिरा किल्ला आणि त्या किल्ल्यामध्ये कसे जायचे आणि त्या किल्ल्यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती. मुरुडवरून राजपुरी गावाकडे जाताना उजव्या बाजूला आपल्याला खोरा बंदर येथे जाणारा रस्ता दिसतो. या रस्त्याने आतमध्ये गेल्यावर आपण खोरा बंदर जेट्टीकडे जाऊन पोहोचतो. मुंबई आणि पुणे येथून येणाऱ्या पर्यटकांसाठी हा सर्वात जवळचा रस्ता आहे. जेट्टीजवळ आल्यावर समोरच आपल्याला एक गेट बघायला मिळतो. गेटमधून आतमध्ये प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला आपल्याला एक वेटिंग रूम बघायला मिळतो. बोटची सर्व तिकिटे फुल होईपर्यंत आपल्याला या वेटिंग रूममध्ये बसवले जाते. त्याच्या बाजूलाच आपल्याला तिकीट घर बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला तिकीट दराचा बोर्ड बघायला मिळतो. किल्ल्यात जाण्यासाठी बोटचे येऊन जाऊनचे तिकीट मोठ्यांसाठी 100 रुपये तर लहान मुलांसाठी 50 रुपये आहे. तिकीट घराच्या बाजूलाच आपल्याला कार आणि बस पार्किंगसाठी असलेली जागा बघायला मिळते. बोटचे तिकीट काढल्यावर तिकीट घराच्या समोरच आपल्याला जेट्टी दिसते. या जेट्टीच्या बाजूलाच किल्ल्यावर जाण्यासाठी असलेली बोट बघायला मिळते. बोटमध्ये सर्व प्रवासी बसून झाल्यानंतर ही बोट जेट्टीवरून किल्ल्याकडे जाण्यास निघते. बोटीतून जाताना आपल्याला जंजिरा किल्ल्याचा सुंदर नजारा बघायला मिळतो.
ह्या बोटने जंजिरा किल्ल्याजवळ पोहोचण्यास 10 ते 12 मिनिटे लागतात. जंजिरा किल्ल्याजवळ आपली बोट पोहोचल्यावर आपल्याला मोठ्या बोटीतून छोट्या बोटीत उतरवले जाते. या बोटीत आल्यावर आपली तिकिटे चेक केली जातात. राजपुरी गावातून देखील या किल्ल्यात येण्यासाठी दुसरा रस्ता आहे. किल्ल्याच्या जवळ आल्यावरच आपल्याला या किल्ल्याचा महादरवाजा बघायला मिळतो. सुट्टीच्या दिवसामध्ये हा किल्ला पाहण्यासाठी भरपूर लोक येत असतात. येथे समोरच आपल्याला एक बोट किल्ला बघून जाणाऱ्या लोकांना घेऊन जाताना दिसते. किल्ल्याच्या जवळ मोठी बोट जात नसल्यामुळे आपल्याला या छोट्या बोटीतून जावे लागते. किल्ल्यात जाण्यासाठी गर्दी असल्यामुळे आपल्याला या छोट्या बोटींच्या रांगा लागलेल्या दिसतात. आपल्या अगोदर आलेल्या लोकांना पहिले किल्ल्यावर सोडले जाते. आपला नंबर येईपर्यंत आपली बोट येथेच थांबवली जाते. किल्ल्यात जाणाऱ्या लोकांची देखील आपल्याला गर्दी झालेली बघायला मिळते. सुट्टीच्या दिवसात गर्दी असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी थांबावे लागते. आपल्या अगोदरच्या लोकांना किल्ल्यात सोडल्यानंतर आपली बोट किल्ल्याच्या जवळ घेऊन जातात. किल्ल्याच्या जवळ आपली बोट आल्यानंतर आपल्या बोटीतील प्रवाशांना किल्ल्यामध्ये उतरवले जाते. बोटीतून उतरल्यावर समोरच आपल्याला या किल्ल्याचा महादरवाजा बघायला मिळतो. या किल्ल्यातील महादरवाजा आपल्याला आजही चांगल्या स्थितीत बघायला मिळते. या महादरवाजाच्या डाव्या बाजूला आपल्याला एक सिंहाचे शिल्प कोरलेले दिसते.
या महादरवाजावर दोन फुलांचे शिल्प बघायला मिळतात. महादरवाजातून आतमध्ये प्रवेश केल्यावर डाव्या बाजूला आपल्याला तिकीट घर बघायला मिळते. हे तिकीट घर भारतीय पुरातत्व विभागाचे आहे. या किल्ल्याचे तिकीट प्रत्येकी 25 रुपये आहे. येथे अशा प्रकारचे तिकीट आपल्याला दिले जाते. तिकीट काढून प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर दोन्ही बाजूला देवड्या बघायला मिळतात. येथून सरळ पुढे गेल्यावर आपल्याला एक प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला एक गोडे पाण्याचे तलाव बघायला मिळते. या तलावामध्ये आपल्याला वर्षभर पाणी बघायला मिळते. या तलावामध्ये उतरण्यासाठी आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात. या तलावाच्या बाजूने पुढे गेल्यावर आपल्याला पायऱ्या लागतात. त्याच्या थोडा पुढेच आपल्याला दुसऱ्या पायऱ्या लागतात. तेथून वर आल्यावर आपल्याला या राजवाड्याचे अवशेष बघायला मिळतात. याच राजवाड्यामध्ये सर्व प्रकारच्या मीटिंग होत असत. तेथून पुढे आल्यावर आपल्याला या राजवाड्याचा भुयारी मार्ग बघायला मिळतो. तेथून पुढे आल्यावर आपल्याला हे स्नानगृह बघायला मिळते. या स्नानगृहातून पाणी जाण्यासाठी आपल्याला हा होल बघायला मिळतो. त्याच्या बाजूलाच आपल्याला या राजवाड्यातील दुसरा भुयारी मार्ग बघायला मिळतो. तेथून मागे येऊन उजव्या बाजूने आपल्याला बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता लागतो. येथे आल्यावर समोरच आपल्याला या किल्ल्यातील सर्वात मोठा राजवाडा बघायला मिळतो. याच रस्त्याने आपल्याला बालेकिल्ल्यावर जाता येते. येथून थोडा पुढे आल्यावर उजव्या बाजूला आपल्याला एक किल्ल्याची माहिती सांगणारा बोर्ड बघायला मिळतो.
या बोर्डाच्या समोरच आपल्याला या किल्ल्यावरील गोडे पाण्याचे दुसरे मोठे तले बघायला मिळते. हे तले 60 फूट खोल आहे. या तळ्यामध्ये आपल्याला भरपूर मासे बघायला मिळतात, परंतु येथे मासेमारी करण्यास बंदी आहे. या तलावाच्या बाजूलाच आपल्याला हे दुसरे छोटे तले बघायला मिळते. त्याच्यामध्ये देखील आपल्याला मासे बघायला मिळतात. त्याच्याच बाजूला आपल्याला बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी पायऱ्या लागतात. या पायऱ्यांची संख्या एकूण 125 आहे. या पायऱ्या चढून वरती गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूला एक राजवाडा बघायला मिळतो. येथून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एका खोलीसारखे अवशेष बघायला मिळतात. तेथून पुढे गेल्यावर आपल्याला एक तोफ बघायला मिळते. येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला दुसरी एक तोफ बघायला मिळते. येथून समोरच आपल्याला राजपुरी हे गाव बघायला मिळते. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला आणखी एक तोफ बघायला मिळते. या किल्ल्यावर एकूण 162 तोफा असल्याचे सांगितले जाते. ही एक वेगळ्याच आकाराची तोफ आपल्याला बघायला मिळते. त्याच्या बाजूच्या तोफेवर आपल्याला एक सिम्बॉल बघायला मिळतो. या तोफेच्या बाजूलाच आपल्याला आणखी एक तोफ बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच आपल्याला या किल्ल्याच्या सर्वोच्च माथ्यावर जाण्यासाठी पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून किल्ल्याच्या माथ्यावर आल्यावर समोरच आपल्याला एक तोफ बघायला मिळते. या तोफेवर आपल्याला 99 नंबर टाकलेला दिसतो.
येथून आपल्याला संपूर्ण किल्ला बघता येतो. जंजिरा किल्ल्याच्या वरच्या माथ्यावरून आपल्याला या किल्ल्याचे विहंगम दृश्य बघायला मिळते. येथून आपल्याला पद्मदुर्ग किल्ला देखील पाहता येतो.